ओम जय श्रीकृष्ण. देताना दान म्हणून देता आणि करता मात्र उपकाराची भाषा. चंद्रसूर्याने शक्ती दिली, प्रकाश दिला. त्या चंद्रसूर्याने मागितला का कधी मोबदला? केले का त्या उपकाराची भाषा? त्या जलाने दिलेल्या अविरत सेवेचे व्रत थांबवले का कधी तुमच्या उपद्रवाने नाराज होऊन? मागितले का मोल त्या वायूने तुम्हाला प्राण देताना कधीच तो अग्नी शांत झाला नाही? की त्या पृथ्वीने कधी तक्रार केली नाही? मला नाही आठवत, तुम्हालाही नाही आठवणार. तसे तिचा वापर करता कोणी तिला तुडवतो, असंख्य प्रकारच्या अवजार यंत्र त्यावर जणू अत्याचारच करतात. कोणी तिचा गालिचा करतं तर कोणी हवे तसे तिच्यावरची माया उखाडून टाकतात, फेकून देतात तिच्याच अंगावर. असेच काहीसे तरीही पंचतत्व अविरतपणे तुम्हा सर्व जीवांची सेवाच करत असतात, सेवेमध्ये रत असतात. तो प्राण आणि पंचतत्वांचे मिलन होते, तो त्यांचा पंचतत्वांचा उपयोग करून फेकून देतात सहजपणे. असेच विस्कळीत झाल्याचा आभास तुम्हाला होतो आणि ती तुमच्याच सेवेत प्रत्येक क्षण घालवत असतात, घालवतात. मग सांगा, त्यांनी उपकाराची भाषा आणि केलेली सर्वश्रेष्ठ आपणावरची दया यांची भाषा तरी कधी कोणाजवळ केली आहे काय? की कोणाच्या दयेची भीक मागितली आहे का? की मला या सेवेचा पुरस्कार द्यावा म्हणून याचना तरी केली आहे का? सूचित तरी केले आहे का? ती तर कर्तव्यात रत आहेत अविरतपणे. जय श्रीकृष्ण.